नमस्कार मंडळी, तर आज आपण सुकटीची चटणी कशी करायची आहे ते पाहणार आहोत. अगदी तोंडाची चव वाढवणारी ही चटणी आहे. तर खूप सुंदर पद्धतीने मी ही recipe दाखवली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप साऱ्या टिप्स तुम्हाला मिळून जातील. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. तर इथे बघा मी एक वाटी इतकी सुकट घेतलेली आहे. अशा प्रकारे बघा बारीक सुकट घेतली. सुकट जेव्हा आपण करायला घेतो ना तेव्हा स्वच्छ निवडून आणि चाळणीने चाळून घ्यायची, त्यामुळे त्याच्यातला सर्व कचरा निघून जातो. तर आता बघा इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण चिरून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरला आहे आणि इथे कढीपत्ता मी थोडासा फोडणीसाठी घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा इथे मी पाव वाटी इतकी डाळ 15 ते 20 मिनटं भिजवून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही मुगाची डाळ वापरली तरी चालेल, पण तुरीच्या डाळीमुळे खूप छान टेस्ट येते. चला आता फोडणीची तयारी करण्याआधी आपण थोडीशी सुकट भाजून घ्यायची आहे. सुकट भाजताना गॅस नेहमी स्लो ठेवा आणि मगच सुकट भाजून घ्या. तर सुकट करण्याआधी व्यवस्थित ती निवडून घ्या, कारण त्याच्यामध्ये दगड माती थोडंसं तरी प्रमाण असतंच. तर व्यवस्थित अगोदर स्वच्छ निवडून घ्या, चाळणीने चाळून घ्या आणि त्यानंतर अशी भाजून घ्या. बघा छान अशी थोडासा लालसर कलर झाला, कलर बदलला की ही सुकट आपण काढून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर अजिबात भाजू नका, जर तुमची सुकट जास्त प्रमाणात भाजली गेली तर ती कडवट लागते. तर अशा प्रकारे बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहे. आता त्यानंतर डिशमध्ये काढल्यानंतर 1 ग्लास इतकं पाणी त्यामध्ये ओतून ठेवायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं ही सुकट आपण तशीच बाजूला ठेवून देणार आहोत. तर अशा प्रकारे 10 ते 15 मिनटानंतर ह्या सुकटीचं काय करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता फोडणीची तयारी करूया. सुकट आपली छान भिजतीये तोपर्यंत फोडणी मारूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल फक्त 1 चमचाभर घातलं किंवा जास्तीत जास्त 1.5 चमचा घातलं तरी चालेल. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. ताजा ताजा कढीपत्ता बोलायची सवय झाली, पण हा आज सुकलेला कढीपत्ता होता, तर चला तरी पण चालतंय. आणि 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे हिरव्या मिरच्या लाल झालेल्या, तुम्ही हिरव्या मिरच्या वापरल्यात तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे, लसूण ठेचून घातलात तरी चालेल. त्यानंतर एक मोठा कांदा किंवा मध्यम आकाराचे 2 कांदे छान असे बारीक चिरून घ्यायचेत. बघा एकदम बारीक चिरायचेत.
जेवढे तुम्ही बारीक चिरताल तेवढी ती चटणी छान अशी लागते. तर कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, कारण कांद्यामुळे सुकटीच्या चटणीला खूप छान चव येते. आता आमच्या इकडे सुकटीची चटणी असं म्हटलं जातं, तर तुमच्या इकडं सुकटीला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा बरं का. म्हणजे मला पण समजेल की वेगवेगळ्या भागात ह्या सुकटीला काय म्हटलं जातं. तर बघा, कांदा आपला लालसर आणि थोडासा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो देखील आपण व्यवस्थित मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुमच्याकडे लाल पिकलेला छान असा टोमॅटो असेल तर नक्की घाला. माझ्याकडे थोडासा कच्चा असा टोमॅटो होता तर त्यामुळे मी तो घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि 1.5 ते 2 चमचा इतकं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला. आता तिखट जे आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता, परंतु आमच्या घरात झणझणीत लागतं त्यामुळे थोडंसं तिखट मी जास्त वापरलेलं आहे. आता हे परतून घेतलं आहे आपण. आता बघा, ही सुकट एक 10 मिनटं तरी भिजलेली आहे, तर ही 2 ते 3 पाण्यामध्ये अशी स्वच्छ धुवून पिळून घ्यायची आहे. बघा, मी आता तुम्हाला एका पाण्यात पिळताना दाखवते, तर असं 2 ते 3 पाण्यामध्ये पिळून घ्या. त्यामुळे काय होतं, सुकटीमध्ये जे काही कचरा असेल किंवा घाण असेल ती संपूर्ण निघून जाते. छान पांढरे फेक अशी सुकट आपल्याला बघायला मिळते. तर बघा, मस्त अशी 3 पाण्यामध्ये ही सुकट मी धुवून घेतलेली आहे, त्यामुळे त्याचा जो वास असतो तो सुद्धा निघून जातो आणि चवीला खूप छान अशी सुकट लागते. त्यानंतर डाळ भिजवण्यासाठी जेवढं मी पाणी वापरलेलं अर्धी वाटी, तेवढं सगळं पाणी ह्या डाळीमध्ये घातलेलं आहे. तर त्यानंतर ताजी ताजी कोथिंबीर घातली आहे बघा, आणि हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता परतताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवा आणि छान हे परतून घ्या. खूप सुंदर recipe दाखवते मी. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि पटकन सबस्क्राईब करा की एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा असतो. तर अशा प्रकारे बघा, सुकटीची चटणी आपण परतून घेतलेली आहे, परंतु थोडी तरी पाणी टाकून ही चटणी शिजवून घ्यायची, नाहीतर थोडंसं पोटाला त्रास होऊ शकतो. तर यामुळे आता मी अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि गॅस बारीक ठेवायचा, त्याच्यावर एक ताट झाकायचं आणि छान अशी वाफेवर ही सुकटीची चटणी आपण वाफवून घ्यायची आहे. छान वाफेवर शिजली ना खूप छान अशी चवीला भन्नाटच लागते. तर अगदी एक 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघायचं आहे. मस्त अशी आपली सुकटीची चटणी बघा तयार झालेली आहे. पाणी देखील छान आटलेलं आहे. आता थोडासा गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवर एक 2 मिनटं तरी परतून घ्यायची ही चटणी. थोडीशी कोरडी करून घ्यायची बरं का, जास्त ओलसर ठेवायची नाही, थोडीशी कोरडीसरच ठेवायची. तुम्हाला हवं असेल तर शेवटी थोडंसं तेल टाकून तुम्ही परतू शकता.
आणि जर जास्त तेलाची काही आवड नसेल तर अगदी ह्या प्रमाणात केलं तरी चालेल. तर बघा किती सुंदर आणि मस्त चमचमीत अशी आपली सुकटीची चटणी तयार झाली आहे. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की प्लीज कमेंट करून सांगा. आणि तसेच व्हिडिओ जर आवडला असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ येत असतो, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा. आणि जर तुम्हाला कोणत्या recipe हव्या असतील तर त्या देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्या recipe आम्ही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करू. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.